या ठिकाणी जमलेले माझे मराठी हिंदू बंधू आणि भगिनीनो आणि व्यासपीठावरले सगळे संपूर्ण आदरणीय व्यासपीठ, या ठिकाणी मला बोलण्याची संधी आमचे मित्र रवींद्र कोठावदे यांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी येण्याचं मुख्य कारण हे की घाटकोपरमध्ये माझी ओळख जी निर्माण झाली मनसेच्या माध्यमातून, ती रवींद्र कोठावदे यांच्यामुळे झाली. प्रश्न असा होता की हा इतिहास आहे, पण तो इतिहास कळला पाहिजे, कारण इतिहासावरच वर्तमान काळ आणि वर्तमान काळावर भविष्यकाळ उभा राहतो. मनसेची स्थापना कधी झाली, का झाली, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे हे वेगळे का झाले, त्यानंतर काय काय घटना घडल्या, ती काळ निघून गेलाय. आणि दोन भावामध्ये काड्या घालायचं काम हे कोण करत होतो हे पण सगळ्यांना माहिती आहे. त्या काड्या घालता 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 काही प्रसंग घडले त्यावेळी, आणि मग घाटकोपरमध्ये एक सभा झाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची, हॉल घेतला होता. आणि नुकताच त्यापूर्वी संताप मोर्चा निघाला होता आणि त्या संताप मोर्चामध्ये राजसाहेबांनी जी काही भूमिका घेतली ती मला आवडली, तेव्हापासून मी मनसे सक्रिय झालो. तर त्यावेळी त्या सभेमध्ये मला वाटलं आपण हे जे काय घडतंय, काय दो दोन भावामध्ये जे काय दुही घडते ते बरोबर नाही, का झालंय, काय कशामुळे. आणि त्या ठिकाणी मी मी पुढाकार घेऊन काही दोन शब्द बोललो. त्यावेळी सगळे मनसेचे मुख्य नेते व्यासपीठावर होते आणि त्यांनी मला तिथे बोलायला संधी दिली. आणि मग त्यावेळी त्या आपल्या घाटकोपरच्या सगळे मनसे कार्यकर्त्यांनी मला वकील म्हणून वगैरे वगैरे काढ, आणि त्यावेळी मी म्हणजे मी घाटकोपरमध्ये तिथून मग फेमस झालो म्हणा. प्रश्न असा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांनी एकत्र यावं म्हणून सगळ्या मराठी माणसांची पहिल्यापासून इच्छा होती, परंतु हे दोन भाऊ जर एकत्र आले तर मग बाळासाहेबच पुन्हा अवतीर्ण झाले आणि मग काय आपली काही खैर नाहीये, यामुळे ह्या दोन भावांना एकत्र येऊ द्यायचं नाही, अशा गोष्टी चालू होत्या. आणि ते आता सत्तेवर आहेत, जे काही लोक काय करत होते ते, आणि अजूनही करतात. अगदी अलीकडपर्यंत त्यांनी एक येऊ नये अशा गोष्टी होत होत्या. परंतु या ठिकाणी ज्यावेळी ही युती डिक्लेअर झाली त्यावेळी सगळ्यात मोठा आनंद मला झाला, कारण मलाच काय, मा महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला असं वाटत होतं की हे दोन भाऊ एकत्र यायला पाहिजे, आणि ती गोष्ट घडलेली आहे, आनंद आहे. परंतु तरी संभ्रमाचं वातावरण आहे, लोक संभ्रमित अवस्थेत आहेत. याचं कारण सत्ताधारी पक्षाकडून भ्रमिष्ट करण्याचं काम चालू आहे. मी वकील असूनही मला अजूनही कळत नाही की कोण कुठं आहे आणि कुठं काय चाललंय, हे काही मला कळत नाही आहे. पण अभ्यास म्हणून मी जेव्हा बघतो आजूबाजूला तेव्हा भयंकर काहीतरी चाललेलं आहे. आणि अशा वेळी मराठी माणसांनी एकत्र येण्यासाठी ही जी युती जी झाली ती फार महत्त्वाची आहे आणि ही एक शेवटची संधी आहे असं मला वाटतं. कारण मी तुम्हाला सांगतो, इथे मी जेव्हा आल, इथे येण्याच्या पूर्वी डोंबिवलीमध्ये एक मनसेचे, आता मी नाव घेत नाहीयेत, ते मित्रच आहेत, त्यांच्या प्रचाराची पूर्ण तयारी केली होती. मी ज्या पूर्वीच्या सोसायटीमध्ये होतो त्यांची मीटिंग लावली होती. हे तुम्ही सगळे लक्षात घ्या. आणि अचानक मला कळलं त्या मनसेच्या उमेदवाराने, मोठे मोठा माणूस आहे तो, अचानक उमेदवारी अर्ज मागे घेतला. उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि तिथे बिनविरोध निवडून कोण आले? सत्ताधारी पार्टीचे लोक, म्हणजे नगरसेवक. इतका मी आता केस पांढरे झाले, एकोणसत्तर वय आहे, जवळजवळ पा सहासष्ट सत किती सहासष्टच्या वर नगरसेवक या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रात ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत त्याच्यामध्ये बिनविरोध एवढे लोक निवडून येतात, हे मला बिलकुल म्हणजे म्हणजे आश्चर्याची बाब आहे. आणि या ठिकाणी खरं पाहिलं तर मी एक वकील म्हणून सांगतो की निवडणूक कायद्यामध्येच दोष आहे. काय त्या पक्षांतर कायदा असून त्याचं हे झालं ते मागे आहेच, तुम्ही गद्दार वगैरे मी काय बोलत नाही, पण ते झाले सगळ्यांना माहित आहे. आता हे बिनविरोध कसली निवडणूक? निवडणूक हा शब्द जेव्हा असतो तेव्हा निवडणूक ही मतदानातून व्हायला पाहिजे. बिनविरोध निवडणूक ही निवडणूक नाहीच आहे, तर ती नियुक्ती आहे असं माझं मत आहे. पण त्या दृष्टिकोनातून कोणीही पुढाकार घेणार नाही आणि सत्ताधारी तर घेणारच नाही. आता हे बिनविरोध जे झालेलं आहे आणि उमेदवारी अर्ज मागे घेण्याचे जे काही प्रकार आहेत, एवढंच कशाला हो, काय भाजप लोकांकडे आता मी नावच घेतो, काय जादू आहे काही कळलं नाही मला. खरं म्हणजे काय पुण्याला की काहीतरी अगदी वैध मत उमेदवारी अर्ज त्या यंत्रामध्ये त्यांची नावं आलेली आहेत. अचानक ती माणसं काय त्यांना जादू फिरवली आणि म्हणतात अहो आमचं नाव जरी असलं तरी आम्हाला मत देऊ नका, आम्हा भाजपला द्या, आमचं नाव असलं तरी आम्हाला मतच देऊ नका. हा काय प्रकार आहे? म्हणजे एकीकडून उमेदवारी अर्ज मागे घेऊन बिनविरोध निवड, एकीकडून हे, तर मी मी सांगतो याच्या मागे या कुठल्याही निवडणुकीमध्ये दोन गोष्टी असू शकतात, त्याला इंग्रजीत फिअर आणि फेवर म्हणतात. फिअर आणि फेवर म्हणजे एक तर भीती दाखवायची किंवा आमिष दाखवायचं. हे नोटाचं पुडकं घे आणि गप्प बस, आणि गप्प बसणार नाही तर मार खा. या दोनच गोष्टी मला अंदाज आहे आणि या दोन गोष्टीला माणसं बळी पडतात आणि भले भले लोक मागे घेतात तेव्हा यांची हिंमत, ही लोकांमध्ये हिंमतच नाही आहे. तुम्ही एवढे घाबरट आणि पैशाला लालची झालेले आहात, तुम्ही काय लोकांची कामं करणार? आणि इतके वर्ष राजसाहेब ठाकरेंच्या जीवावर मोठी झालेली माणसं आता जरा तिकीट इकडून तिकडे, आता एक किती दहा लोकांना तिकीट देणार का एखादा इकडे होणार की लगेच सोडायचं की भाजपमध्ये जायचं आणि गमछा घालायचा आणि राजसाहेबांना शिव्या द्यायच्या. राजसाहेबांची मनशी आता उद्धव साहेबांनी ताब्यात घेतले, हे झालं आणि ते झालं. उद्विग्न होतो मन, परंतु चला बाबा, मला ते त्या डोंबिवलीमध्ये बिनविरोध उमेदवारी अर्ज त्या मित्रांनी घेतल्याबरोबर मला वाटलं आता कुठं जायचं नाही. पण रवींद्र कोठावदे साहेबांचा मला फोन आला आणि तेव्हा मला कळलं की त्यांचा पुतण्या, त्यांचे पुतणे आनंद कोठावदे इथे निवडणूक लढवत आहेत. याचा अर्थ सगळं वातावरण कलुषित असताना, भीतीदायक आणि पैशाचा लालूच दाखवायचं वातावरण असताना हा तरुण तडफदार मुलगा तुमच्या पैशाला पण भीक घालत नाही आणि घाबरत तर बिलकुल नाही. अरे मग आपल्याला गेलंच पाहिजे. अशीच माणसं पाहिजेत जी कामं करतील लोकांची आणि जी हिमतीने उभं राहतील. आणि या ठिकाणी आनंद कोठावदे यांना कोण धमकी देणार? रवींद्र कोठावदे आहेत ना काका, काका आणि पुतण्याचं नातं. आता काका आणि पुतण्याच्या स्टोऱ्या मी काही सांगत नाही, सगळ्यांना माहिती आहे. पण हे काका आणि पुतणे एक आहेत, यांची युती आणि यांची जोडी कधी तुटणार नाही, हे सरळ आहे. मग धमकी कोण देणार? तर असा म्हणून मी या ठिकाणी म्हणलं नाही, काय झालं तर मी परळला ॲडवायझर आहे एका बिल्डरला. आता सांगतो कसलं गुजरातीन काय, मला कामं शेवटी गुजराती बिल्डरच देतोय क्लायंट म्हणून. पण मग ते गुजराती बिल्डर जे आहेत ते इतके मराठी शुद्ध बोलतात की आपल्याला मराठी बोलता येणार नाही. असं महाराष्ट्रात जे राहतील, मग ते हिंदी भाषिक असो, कोणी असो, उत्तर प्रदेश असो, कोणी असो, जो मराठी संस्कृतीशी रुळला आणि जो मराठीत अस्खलितपणे बोलतो तो मराठी. ते उगाच वाद वगैरे घालण्यात काय अर्थ नाही. आणि एकमेकाचं गिव्ह अँड टेक रिलेशनशिप राहिली पाहिजे. परंतु वाद लावून देतात, हेच लोक लावून देतात आणि गमत्या बघत बघतात. मराठी अमराठी वाद असो, हिंदू मुस्लिम वाद असो, या वादाच्या मागे कोण आहेत आणि ते काय करतात हे सगळ्यांना माहिती. या ठिकाणी ही निवडणूक जी आहे ना, आनंद कोठावदे तरुण तडफदार उमेदवार, नगरसेवकाचे उमेदवार म्हणजे लोकांच्या समोर एकच असतं की या विभागामध्ये पाण्याचं काय करायचं, रस्ते कसे करायचे. आता आमच्याकडे सांगाय नको की निवडणुका आले की ते रस्तेच फोडून टाकतात आणि त्याच्यातून मग आता काय होतं आणि कॉन्ट्रॅक्ट काय माहीत नाही. म्हणजे नगरसेवक म्हणजे पाणी, गटारं, रस्ते ह्याच्या पलीकडे त्यांना त्याचं काही कामच नाही. मी असं म्हणतो की ही निवडणूक एवढी लिमिटेड समजून घेऊ नका, ही मर्यादित नाही आहे. ही मराठी माणसांच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. या ठिकाणी मुंबईमध्ये मी ज्यावेळी शाळा कॉलेजमध्ये होतो त्यावेळी रवींद्र कोठावदे साहेबांचं माझं वय थोडं होते, माझ्यापेक्षा दोन वर्षांनी. आमच्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्रात आणि देश पातळीवर पंतप्रधान इंदिरा गांधी ह्यांचा तो जमाना होता. आणि त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे यांची भाषणं ऐकण्यासाठी आम्ही आमची मी वरळीला राहायचो बीडी चाळीत, जांभोरी मैदान असो, शिवाजी पार्क असो, जिथे ते भाषण असेल तिथे जायचं. त्यांनी मराठी माणसाला एक केलं. महाराष्ट्र पातळीवर मराठी माणूस एक झाला आणि देश पातळीवरचं हिंदुत्व. आणि अशा प्रकारचे ते बाळासाहेब आणि इंदिरा गांधी यांची भाषणं ऐकत राहावी असे. आता हिंदुत्व हिंदुत्व हे जे भाजपवादी सांगतात त्यांचं हिंदुत्व, मला खरं सांगा की आमच्या काळात गोटावदे आणि आम्ही आम्ही काही दहीहंड्या बघितल्या नाहीत.